भिवंडी वाडा मनोहर रस्ता तसेच धामणगाव तानसा पाईप लाईन रस्त्यासाठी कुणबी सेना रस्त्यावर उतरणार, विश्वनाथ पाटील यांचा एल्गार. भिवंडी वाडा मनोहर रस्ता तसेच धामणगाव तानसा पाईप लाईन रस्ता या दोन रस्त्यांसाठी कुणबी सेना मैदानात उतरणार असून त्यासाठी मोठे आंदोलन उभे करणार आहे. हे आंदोलन भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी असेल, असा एल्गार कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी नुकताच भिवंडी तालुक्यातील किरवली येथील एका कार्यक्रमात पुकारला आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना विश्वनाथ पाटील यांनी सांगितले की, औद्योगिक क्षेत्रासाठी महत्त्वाचा असलेला भिवंडी वाडा मनोहर रस्ता गेल्या अनेक वर्षापासून भ्रष्टाचाराचे कुरण बनले आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून हा रस्ता बनत नसल्याची खंत यावेळेस विश्वनाथ पाटील यांनी बोलून दाखवली. त्याचबरोबर गोडाऊन पट्ट्यासाठी महत्त्वाचा असलेला धामणगाव तानसा पाईपलाईन रस्ता हा बहात्तर गावांचा महत्त्वाचा रस्ता असून या रस्त्यावर महानगरपालिका कोणत्याही प्रकारे लक्ष देत नसल्याने येथील प्रशासनाला जाग येण्यासाठी कुणबी सेना मोठे आंदोलन उभे करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून दोन्ही रस्त्यावर शेकडो अपघात झाले असून या अपघातात अनेकांच्या पुढे गेला आहे, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. असे असताना येथील लोकप्रतिनिधी तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना जागे करण्यासाठी व भूमिपुत्रांना न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन उभे केले जाणार आहे. किरवली येथे झालेल्या विचार सभेत कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील, कुणबी सेनेचे पालघर जिल्हा प्रमुख तसेच वाडा तालुका प्रमुख प्रल्हाद शिंदे, गणेश भाऊराव पाटील, दिनेश पाटील, विजय पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
तानसा पाईपलाईन ते धामणगाव हा जो रस्त्याचा विषय आहे तो आजच्या घडीला महाराष्ट्र कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील साहेब यांनी हाताळलेला आहे आणि आज त्याच चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत. साहेब, मला सांगा, नेमका हा विषय जो प्रलंबित आहे हे कोणामुळे आणि कसा सोडवणार?
भ्रष्ट राजकारणी, त्याचबरोबर भ्रष्ट कंत्राटदार आणि अधिकारी यांच्या ह्या त्रिवेणी संगमामुळं भ्रष्टाचाराच्या गटारगंगेमध्ये अडकलेला रस्ता आता वाहतुकीला पूर्णपणे नाकाम बनलेला आहे. अनेक निरपराध नागरिकांचे ह्या ठिकाणी बळी चाललेले आहेत. लोक अतिशय शोकाकुल आहेत, हतबुद्ध झालेले आहेत. या ठिकाणाहून जवळजवळ सत्तर गावांचा संपर्क, तानसा ते भिवंडी सत्तर गावांचा संपर्क पूर्णपणे गेल्या दोन तीन महिन्यापासून तुटलेला आहे आणि दिलेल्या आश्वासनांची परिपूर्तता मुंबई महानगरपालिकेकडून केली जात नाही. जी मुंबई महानगरपालिका ह्या पंचक्रोशीतलं सगळं पाणी घेते, आज मुंबई शहरासारख्या मोठ्या शहराला आणि लगतच्या शहरांना पोचते, त्या मुंबई महानगरपालिकेकडून रस्त्याच्या डागडुजीसाठी पैसे जर नसतील तर भीक मागवा आंदोलन शेवटी आम्हाला तयार करावं लागेल. त्याचबरोबर दुसरा एक जो सगळ्यात बहुचर्चित विषय आहे, मनोर वाडा अंबाडी ते भिवंडी ह्या रस्त्यावर गेल्या दहा वर्षामध्ये किमान सहाशे ते सातशे लोकांचे, निरपराध नागरिकांचे बळी गेलेले आहेत आणि ते बळी गेल्यामुळं जनतेच्या संतापाची एक जबरदस्त लाट ह्या भागामध्ये उसळलेली आहे. मी सकाळपासून प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये बैठका ठेवलेल्या आहेत. त्या बैठकांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. लोकांच्या मनातली जी चीड आहे ही कुठल्याही क्षणी बाहेर येईल ही स्थिती आहे. मी प्रशासनाला आजच्या ह्या पाच बैठका झाल्यानंतर लेखी पत्र देणार आहे मुंबई महानगरपालिकेला, त्याचबरोबर आपल्या ह्या ठाणे जिल्ह्याच्या कलेक्टरना आणि पालघर जिल्ह्याच्या कलेक्टरना लेखी पत्र देणार आहे. आणि ह्या आंदोलनाला जन आंदोलनाचं स्वरूप यावं. कुणबी सेना एक संयोजक आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून मी वाट बघितली, कुठलाही राजकीय पक्ष, कुठलाही लोकप्रतिनिधी या विषयावर कोणी बोलायला तयार नाही. त्यामुळे नाईलाजाने आम्ही नेहमी जनतेचा आवाज आणि आमचा आवाज हा एक असतो नेहमी. इथले सगळे जे भूमिपुत्र आहेत, कष्टकरी आहेत, या सगळ्या भूमिपुत्रांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, आदिवासींना बरोबर घेऊन या लढ्याचा रण रणशंख आम्ही फुंकणार आहोत.
लढा कशा स्वरूपाचा असेल?
आम्ही नॉनस्टॉप आंदोलन करणार. ते कशा स्वरूपाचं असेल त्याचा मी दोन दिवसात रणनीती ठरवणार आहे. पण ह्या वेळेला असं नाही की आम्ही निवेदन दिलं आणि आम्ही बाहेर पडलो, असं होणार नाही. आम्ही अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीने त्यांचा वैतरणामध्ये कोंडून ठेवलं होतं, त्यांची आठवण त्यांना असेल, ते आठवण त्यांना मी आता पुन्हा करून देणार आहे. शंभर तास आम्ही ज्यावेळेला कोंडून ठेवलं आणि मी कलेक्टरला एवढंच विचारलं आणि एस पीला की न्याय आहे की अन्याय आम्हाला सांगा ना. शंभर वर्षामध्ये आम्ही आमच्या जमिनी दिल्या, तुम्हाला आम्ही पाणी दिलं, हा आमचा गुन्हा आहे का? हे एवढंच फक्त आम्हाला येऊन सांगा तुम्ही. आणि त्याला जनतेने मोठी ताकद त्याच्या पाठीमागे, आमच्या आंदोलनाच्या पाठीमागे उभी केली होती. लोकांची आज तीच ताकद आमच्या बरोबर आहे आणि ही ताकद दाखवून देण्याची आता वेळ आलेली.
धन्यवाद. हे होते विश्वनाथ पाटील साहेब. इंडिया न्यूज ट्वेंटी एट साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.